परभणी येथे भारतीय संविधानाची तोडफोड केल्याच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुर जिल्ह्यातील मुरगुड शहरातील बौद्ध समाजाच्या वतीने पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आले. संबंधित व्यक्तीवर कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. तसेच या घटनेचा अनेक व्यक्तींकडून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
परभणीच्या घटनेबद्दल विद्यमान मुख्यमंत्र्यांची बाईट ऐकली. त्यांचं म्हणणं आहे माते फिरवणं हे केलंय. प्रत्येक वेळी इन्व्हेस्टिगेशन न करता मुख्यमंत्री असा जावाई शोध कसा लावतात? भीमा कोरेगावचं प्रकरण ज्या पद्धतीनं हाताळलं त्या पद्धतीनं परभणीचं प्रकरण हाताळू नये, नाहीतर लोकांच्या मनात प्रचंड उद्रेक आहे. आम्ही मुरगुडमध्ये शांततेनं निवेदन द्यालोय आणि ते इथून पुढं अशा पद्धतीची घटना झाली दुसरी कुठली तर शांततेनंच द्यावं, अशा पद्धतीनं हे प्रकरण हाताळावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
परभणीमध्ये झालेला जो प्रकार आहे, भारताच्या संविधानाची जी विटंबना झाली, या विटंबना अनेक वर्षापासून सुरू आहे. आमचा आक्रोश हा नेहमीचा आहे, पण त्या आक्रोशाला या सरकारकडून आणि केव्हाच आम्हाला दाद मिळालेली नाही. आमचा संघर्ष हा या देशातील गरिबांच्यासाठी आहे आणि भारतीय संविधान जे बाबासाहेबांनी कष्टानं लिहिलंय ते संविधान या देशातल्या भूमिहीनापासून अतिश्रीमंतापर्यंत आणि दलितापासून सवर्णापर्यंत सर्वांची सुरक्षा घेतं आणि असं सुरक्षा घेणारं हे संविधान विरोधी लोक कायम या देशाच्या ह्या घटनेवर आघात करत आहेत. हा आघात आम्ही सहन करणार नाही. यापुढे सरकारने याची खबरदारी घ्यावी आणि या देशाची सुरक्षेची जबाबदारी घ्यावी अशी मी या सरकारला या निमित्तानं विनंती करतोय.
परभणी येथील घडलेल्या या घटनेबद्दल आपण कागल तालुक्यातील संपूर्ण दलित समाजाच्या वतीनं, विविध संघटनांच्या वतीनं आपण या ठिकाणी निषेध केल्याबद्दलचं निवेदन या पोलीस स्टेशनला आपण सादर केलेलं आहे. खऱ्या अर्थानं मगाशीच सातापाचा फोन आला, घाई गडबडीने मी आलो. मला हे कार्यक्रम चुकतो का काय असं वाटलं होतं, परंतु त्या ठिकाणी आपले बांधव भगिनी निवेदन सादर करण्यासाठी गेलेले असताना काही धक्काबुक्की तिथे झाल्या. प्रकार जर बघितला तर टीव्हीवर सुद्धा आपण बघितला तर आपली लोक पळत सुटलेली होती, एवढा पोलिसांनी त्यांच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केलेला होता.
आणि मग अशा पद्धतीने जर या राज्यामध्ये, देशामध्ये जर घडत असेल तर जाणून बुजून आपल्या दलितांच्यावर अन्याय होत आहेत असं समजू शकतो आपण. आणि मग आपण गप बसण्यापेक्षा एखादा संघर्षाचा मोर्चासुद्धा इकडं आपण एखादा काढूया. आपण एवढ्या नुसत्या निवेदनावर भागत नाही, कारण इथलं निवेदन वेळेत तिथं जायला पाहिजे, आपल्याला न्याय मिळायला पाहिजे. आणि मग काही वेळेला महाराष्ट्र पण सुद्धा हक्क देऊया आणि एवढ्या याचं आपण आपली संघटना मजबूत दाखवूया. आणि हे निवेदन आपण जे दिलेलं आहे त्यात आपण दलित बांधव सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचं.